यंदा होळीच्या काळामध्ये लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे राणा दाम्पत्यानं मेळघाटामध्ये जाऊन आदिवासी बांधवांसोबत होळी साजरी केली. यावेळी त्यांनी तिथल्या महिलांना साड्यांचं वाटप केलं. मात्र या साड्या पाहून तिथल्या आदिवासी महिला चांगल्याच संतापल्यात. त्यांच्या रागाचा हा व्हिडिओ व्हायरल झाला आहे.
कुणाला वाटेल या महिलांनी रेनकोट परिधान केलाय, तर कोणी म्हणेल यांनी अंगावर मच्छरदाणी घेतली आहे. मंडळी, थोडं निरखून बघा, हा ना रेनकोट आहे ना मच्छरदाणी, तर या आहेत नव्या कोऱ्या साड्या. आदिवासी महिलांना या साड्यांचं वाटप केलंय ते अमरावतीच्या खासदार नवनीत राणांनी. मात्र या राणा यांच्याकडून वाटण्यात आलेल्या साड्या पाहून आदिवासी महिला संतापल्यात.
इतक्या निकृष्ट साड्या आहेत की मी सांगितल्याप्रमाणे त्याची किंमत 355 रुपये किंमत आहे एका साडीची, आणि साडीची आत्ता मूळतः किंमत फार तर पाहिलं तर 125 रुपयाच्या वर नाही, 120 रुपयाच्या वर होऊ शकत नाही. म्हणून हा समस्त महाराष्ट्रातील महिलांचा मोफत साडी देऊन, निकृष्ट साडी देऊन महिलांचा अपमान, या राज्यातील महिलांचा अपमान सरकारने केलेला.
6,80,000 साड्या या जिल्ह्यामध्ये वाटल्या. 6,80,000 साड्यापैकी एकच साडी खराब निघाली का? मला त्या विरोधकांना सांगणं आहे की तुम्हाला ज्या गोडाऊनमध्ये अजूनही 2-3 लाख साड्या पडलेल्या आहेत त्यांनी तिथं येऊन पहा. एक नंबर साडी आहे, जे माझी आई माझ्या घरी साडी घालते ती साड्या, ती क्वालिटी साडी मी आई बहिणींना दिलेली आहे. आणि त्याच्यावर जे राजकारण करणारे लोक आहे त्यांना जर साड्या पाहायच्या असेल, तुमच्या घरी साड्या पाठवायच्या असेल तर मी खुशाल 1000 साड्या त्यांच्या घरी पाठवतो. त्यांनी त्यांच्या घरी बसून.
एकीकडे जाळीदार साडी वाटपावरून खासदार navneet rana चर्चेत आहेत, तर दुसरीकडे बोगस जात प्रमाणपत्रावरून नवनीत राणांवर प्रकाश आंबेडकरांनी निशाणा साधलाय. राणांनी जेलमध्ये जाण्याची तयारी ठेवावी असा इशारा आंबेडकर यांनी दिलाय.
त्या सगळ्या ह्याच्यामध्ये navneet rana हे बिगेस्ट फ्रॉड आहेत. मी जसं म्हणालो की त्यांच्या आता जेलमध्ये जाण्याची तयारी त्यांनी केली पाहिजे, मानसिकता केली पाहिजे. जर का केस आम्ही कोणी दाखल केलेली नाही तर पालघरचे जे डेप्युटी कलेक्टर आहेत त्यांनी मुलुंड कोर्टामध्ये केस दाखल केलेली आहे.
की ह्यांनी जी कागदपत्र सगळी दिलेली आहेत ती सगळी फ्रॉड आहेत.
प्रकाश आंबेडकर साहेब हे अत्यंत विद्वान आहे, अभ्यासू आहे, त्यांचा नेहमी मी आदर करतो आणि मला असं वाटतं की आमचं चुकलं असेल तर प्रकाश आंबेडकर साहेबांनी आमचे कान पकडून आम्हाला बसवलं पाहिजे, सांगितलं पाहिजे की चुकत आहे. मला विश्वास आहे की 300 वर्षाआधीचे पुरावे 100पेक्षा जास्त जे पुरावे आपण दिलेले आहे त्या पुराव्याच्या आधारावर नवनीत राणाला न्याय मिळेल हा माझा विश्वास आहे. तरी प्रकाश आंबेडकर साहेबांना असं वाटलं कधी त्यांनी मला बोलवा, कुठे मी चुकलो असेल तर माझे कान पकडा, मी त्यांच्या आदेशाचं पालन करतो.
दरम्यान खासदार नवनीत राणांना घेरण्यास प्रकाश आंबेडकरांसह आनंदराव अडसूळांनी देखील सुरुवात केली आहे. यामागचं कारण अमरावती लोकसभा मतदारसंघ. मविआत जागा वाटपावर चर्चा सुरू असताना अमरावती लोकसभा मतदारसंघावर वंचितने दावा ठोकलाय. अमरावतीतून सुजात आंबेडकर यांनी निवडणूक लढवावी असा कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. तर अमरावतीची जागा शिंदेंची शिवसेनाच लढणार असा दावा अभिजित अडसूळांनी केलाय.
पॉलिटिकल सायन्स आणि राज्यशास्त्राचा विद्यार्थी असला तर त्याला हा प्रस्ताव येणं की तुम्ही लोकसभा लढा आणि तू लोकसभेमध्ये जाऊन चांगलं काम करू शकतो, अशी कोणतीही एक टीम म्हणणं हे एक पाठीवरती थाप असंच आपण मानू शकतो आणि माझ्यासाठी तो एक खूप प्राऊड मोमेंट आहे असं पण मी मानू शकतो. पण हा निर्णय शेवटी राज्य कार्यकारिणीचा असेल आणि जो पक्षाचा निर्णय तो सगळे मानू.
ही जागा शिवसेनेचीच आहे मुळात, कारण गेल्या 7 वेळपासून शिवसेनेने ही जागा लढवलेली आहे. त्या ठिकाणी 5 वेळा शिवसेनेचे खासदार राहिलेले आहेत, 2 वेळा माझे वडील आनंदरावजी अडसूळ साहेब त्या ठिकाणी खासदार राहिलेले आहेत आणि ही 8वी वेळ आहे. आणि त्या ठिकाणची जनता ही प्रत्येक वेळी शिवसेनेला भरपूर मतदान देत आलेली आहे. मागच्या वेळी 30,000 फक्त जागा गेली होती आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यातून त्या ठिकाणी पाठिंबा म्हणून नवनीत राणांना त्या ठिकाणी दिला होता आणि त्यामुळे ही जागा शिवसेनेचीच आहे आणि शिवसेनाच ती जागा लढवणार यावर आम्ही ठाम आहोत.
2014च्या लोकसभा निवडणुकीत नवनीत राणांना पराभवाचं तोंड बघावं लागलं होतं. मात्र 2019 मध्ये नवनीत राणांनी राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या पाठिंब्यावर बाजी मारली. विजयानंतर नवनीत राणांसह त्यांचे पती ravi rana भाजपासोबत गेले. आता आगामी निवडणुकीत navneet rana भाजपाकडून लढणार असल्याचं बोललं जात आहे. पण त्यापूर्वी त्यांच्या विरोधकांनी त्यांना कोंडीत पकडण्यास सुरुवात केली आहे. Chhagan Jadhav, Pudhari news, Amravati.